नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना कोपऱ्यापर्यंत म्हणजे जी काही 10-11ची जी बाही असते आपल्या एल्बोच्या थोडीशी वरती, त्याची आपण आज कटिंग बघणार आहोत. तर आपली नॉर्मल जी बाही असते 5ची 6ची, त्याच्यापेक्षा थोडासा नॉर्मल याच्यामध्ये फरक असतो, जास्त काही फरक नसतो. ते बघा, आता ही 10 इंचाची बाही आहे, तर 10मध्ये 1 इंच मी जास्त घेतला आहे आणि आपल्या मार्जिनसाठी जे काही आपण शिलाईमध्ये वरती आणि खाली दुमटण्यात जाणार आहे त्याच्यासाठी. त्यानंतर बघा इथं मी दंडघेर टाकून घेते. दंडघेर 5 आहे, सॉरी दंडघेर 10 आहे, त्याचा अर्धा आपल्याला इथं 5वर एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर इथं 1.5 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे शिलाई मार्जिनसाठी. ही शिलाई मार्जिन जर तुम्ही ब्लाऊजमध्ये 2 इंच सोडली असेल तर इथं तुम्हाला 2 इंच घ्यायचे आहे. 2 इंच जेवढी तुम्ही ब्लाऊजमध्ये सोडली असेल तेवढीच इथं आपल्याला वाढवायची आहे. त्यानंतर इथं वरच्या साईडने आपल्याला एक 3.25वर एक मार्क करायचा आहे. आपण जेव्हा नॉर्मल बाहीची कटिंग करतो छोट्या बाहीची, तेव्हा आपण 3 वर घेतो, पण ही बाही 10 इंचाची आहे तर आपण इथं 3.25वर एक मार्क केला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर बघा इथं आपल्याला एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. जी आपण 3.25वर एक मार्किंग केली आहे तिथे एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा इथं ह्या कोपऱ्यामध्ये आपल्याला टेप धरायचा आहे आणि हे बघा ह्या प्रकारे आपल्याला आपला जो पण मुंडा असेल तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आता यांचा मुंडा आहे 15. आता जी काही मी ही बाहीची कटिंग करते तो मुंडा आहे 15, तर 15चा अर्धा इथं आपल्याला 7.5वर एक मार्किंग करून घ्यायची आहे. बघा ह्या प्रकारे, हे बघा 7.5वर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि इकडे आपल्याला जी काही आपण खाली शिलाई मार्जिन सोडली आहे ती आपल्याला इकडे सोडून द्यायची आहे. आता इथं माझी कमी येते, हे बघा 1 इंचाची मार्जिन उरते, तर मी इकडे नंतर ह्या ठिकाणी एक जॉईन देऊन घेईल. आता आपण जी काही मार्किंग केली आहे तिथे आपल्याला एक तिरपी रेषा आखून घ्यायची बघा ह्या प्रकारे. आता आपल्याला हा टेप इथं धरायचा आहे आणि याचे आपल्याला 3 भाग करायचे आहे ह्या प्रकारे. बघा सगळ्यात पहिले आपल्याला याचा अर्धा भाग करायचा आहे. त्यानंतर ह्या दोन्हींचा आपल्याला अर्धा अर्धा भाग करायचा आहे. बघा 3.75वर येत आहे, इथे एक मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या प्रकारे एक मार्किंग करायची आहे. आता ह्या मार्किंग केल्यानंतर हे बघा एकदम थोडंसं आपलं पाव इंचालाही कमी, पाव इंच आपलं इथे एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि पाव इंच आपल्याला इथं पण एक मार्किंग करून, डायरेक्ट अर्धा इंचावर करायची नाही आहे, नाही तर खूप मोठा गॅप होऊन जातो. तेव्हा पाव पाव इंच आपण दोन्हीकडे मार्किंग करून घेतले आहे. आता आपल्याला हे बघा ह्या प्रकारे गोलाईमध्ये असा टेप फिरवून जो मध्य आहे आपला तिथून खाली न्यायचा आहे आणि जिथं आपली 7.5वर मार्किंग आली होती, जे माप आलं होतं तिथं आपण ह्या प्रकारे जॉईन करून द्यायचं आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला इथे 1 इंच आपल्याला हे बघा 1 इंचाला कमी आपल्याला पाऊण इंच आपल्याला इथपर्यंत पाऊण इंचापर्यंत आपल्याला सारखंच ठेवायचं आहे. आणि तिथून मग हे बघा ह्या प्रकारे आपल्याला आता ही मार्किंग आपली जी आहे ती आपल्याला हे बघा हे जो आपला हे दुसरा जो भाग आहे त्याचा जो मध्य काढला आहे आपण त्याच्यावर आपल्याला हा ह्या प्रकारे मिळवून द्यायचा आहे. हे बघा ह्या प्रकारे आपण मिळवून दिला. तर तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे आपला एकदम बराबर माशाचा जो मासा असतो त्या प्रकारे हा शेप दिसला पाहिजे किंवा मग निरगलीचं पान असतंच ना त्याप्रमाणे दिसला पाहिजे. आता ह्या ठिकाणी मी थोडासा जॉईन देणार आहे कारण आपलं कमी आहे तिथं. आणि हे बघा ही लाईन आपल्याला खाली आखून घ्यायची आहे ह्या प्रकारे. तर अशा प्रकारे आपली मार्किंग ही कंप्लीट झाली आहे. आता आपण याची कटिंग करून बघूया. कटिंग करताना हे बघा व्यवस्थित जिथं काही आपण आकार दिलेला आहे गोलाईमध्ये तिथूनच आपल्याला व्यवस्थित ह्या प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा ह्या प्रकारे आपली कटिंग देखील कंप्लीट झाली आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही ट्राय करा बाहीची कटिंग आणि मार्किंग. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.